नमस्कार, आपण पाहतात Shakti News Marathi. विळे येथे झालेल्या एका शालेय उद्घाटन सोहळ्यात युवा सेना कोर कमिटीचे सचिव विकास गोगावले यांनी माणगावमधील राजकारणावर जोरदार टीका केली आहे. राजीव साबळेसारखा हरामखोर माणूस संपूर्ण रायगड जिल्ह्यात नाही, असा खळबळजनक आरोप त्यांनी केला आहे. शिवसेना उपजिल्हा प्रमुख अविनाश नलावडे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या कार्यक्रमात गोगावले यांनी पक्षांतर करणाऱ्यांवर निशाणा साधला आणि पुढील वर्षी नामदार भरत गोगावले रायगडचे पालकमंत्री होतील असा विश्वास देखील व्यक्त केला आहे. या संपूर्ण वादग्रस्त वक्तव्यावर राजकीय वर्तुळात कोणती प्रतिक्रिया उमटते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
आता ते आपण बघतोय, असं नाही की फक्त आपल्या शेजारचे मंदिर आहे, तर ते एक आपली भरपूर तीन तीन तिकडे फक्त एकच आहे. म्हणजे मी आपल्याला सांगतो की ज्यांना आम्ही तिथे कुठे गेलो, कारण की मी एक आपला मॅनेजर की प्रत्येक गोष्टीला मी भविष्याच्या सारखा सांगत असतो किंवा माझ्या कुठल्याही चांगल्या पदाधिकाऱ्याला सांगत असतो की एखाद्या कार्यकर्त्याने पदाधिकाऱ्यांनी स्वतःच्या आयुष्यात काही बिघडत नाही. आणि त्यावेळी मी सांगितलं की राजीव साबळे सारखा हरामखोर माणूस या रायगड जिल्ह्यामध्ये कुठे सापडणार नाही. तर त्यावेळी मला सांगत होते म्हणजे अरे नाही, तो आपला आहे, नाही म्हणजे मी यश येणार. जेवढे तुमचं वय आहे त्यापेक्षा अर्धे माझं वय आहे, परंतु तुम्ही माझे वडील आहे, परंतु वडिलांच्या बाजूने तो पैसे कुठून घेतोय हे विकास गोगावले त्यांना राहिली आहे. आणि म्हणून आपलं आपण चांगल्या मार्गाने शिक्षणांनी काम केलं, शिक्षकांच्या खिशातनं पैसे काढून दिले, भविष्याच्या खिशातनं पैसे काढून दिले, तुमच्या सगळ्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या खिशातनं काढून पैसे घेतले असते, तर आपली वस्तीसाठी काही गोष्टी केल्या असतील, हे देखील मला माहिती आहे. परंतु आपल्या तुमच्या संस्थेला दोघींना सहकार्य जेवढं तिकडे केलं तिच्यापेक्षा या कार्यालयामध्ये भविष्याच्या वतीने राहणार आहे, अशा प्रकारचा संदेश आपल्याला या ठिकाणी देतोय. परंतु कुठल्याही गोष्टीची आपण लोकांनी घाई करायची नाही, थोडासा वेळ लागला.